तर यावर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या कमिशनरनं नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे ती आधी पाहू.
येऊन पंचनामा केला. जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनी योग्य पद्धतीने एस ओ पी फॉलो केले नाहीये होर्डिंग वर बॅनर लावताना, त्यामुळे त्यांच्यावर आम्ही अ, योग्य कारवाई करतोय आणि जी नुकसान भरपाई आहे ते पण कॉन्ट्रॅक्टर मार्फत त्यांना दिली गेली पाहिजे याचं आम्ही अ, निश्चित करतो त्यांच्यावर जबाबदारी आणि त्यांच्यावर एफ आय आर सुद्धा करतो, कारण त्यांनी पब्लिक नेग्लिजन्स यामध्ये केलेला प्रथम निदर्शनास येतोय. यासोबतच या परिसरामध्ये जे वेगवेगळ्या कंप्लेंट्स आहेत त्यांना पण एक आठवडाभरामध्ये जे होर्डिंगच्या बाबतीतली कंप्लेंट आहे ते निकाली काढण्याचे आदेशित करतो. ऍक्च्युली स्टेशन परिसरामध्ये काही रेल्वेची हद्दीमध्ये आणि काही आपल्या हद्दीमध्ये होर्डिंग्स लावले होते. आपल्याकडे जे होर्डिंग्स आहेत त्यामध्ये कारवाई सुद्धा झाली होती आणि जे रेल्वेच्या हद्दीमध्ये होर्डिंग्स आहेत त्यासाठी आम्ही रेल्वेचे कर्मचारी जे आहेत त्यांना आदेशित केलेलं आहे ते काढण्यासाठी. आणि परत एकदा आज आम्ही स्ट्रिक्ट सूचना सगळ्यांना देतो जेणेकरून कुठल्याही प्रकारची अशी घटना घडणार नाही. अ, ते कारचं जो नुकसान झालं आहे ते आम्ही जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्या मार्फत ताबडतोब जे पर्सन आहे त्यांना देण्यासाठी त्यांना निर्देशित करणार आहोत. जे जखमी झालेले आहे त्यांचे पण आम्ही अ, आपल्या जो हॉस्पिटल आहे तिकडे ट्रीटमेंट करून घेणार आहोत.
दरम्यान भाजप नेते किरीट सोमय्या यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
कल्याणमध्ये थोडासा पाऊस, होर्डिंग कोसळले, दोन जण जखमी झाले. मुंबई शहरासाठी होर्डिंगचे जे नियम आता सुप्रीम कोर्टानेही मान्य केले आहे, चाळीस बाय चाळीस ही साईज आणि एकशे अठ्ठावन्न किलोमीटर वायू गती संबंधीची क्षमता हे एम एम आर झोनमध्ये म्हणजे मुंबई आसपास कल्याण, डोंबिवली, मीरा, भायंदर, पनवेल ह्या सगळ्या ठिकाणी हे नियम पाळायला हवे, अनधिकृत होर्डिंग काढायला हवे.